मंडळी, लवकरच राहून खानदेशनी मायबोली अहिराणी भाषाना उजागर कराले अहिराणीना गोडवा अहिराणी कार्यक्रमातून Majha Khandesh News माध्यमातून तुम्हापर्यंत. चला तर मग आमच्या चॅनल सबस्क्राईब करा बरं पटापट.
शिरपूर टोलनाका येथे स्थानिकांना डावलून कामगार भरतीत आर्थिक देवाणघेवाण करून बाहेरील कामगार लावण्यात आले, याची चौकशी करण्यात यावी व स्थानिकांना रोजगार देण्यात यावा या मागणीसाठी टोल नाक्यावर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष उदयनराजे जाधव व त्यांचे सहकारी दिनांक 17 जानेवारीपासून आंदोलनास बसले आहेत. आज आंदोलनाचा तिसरा दिवस. आजपासून त्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील असे त्यांनी सांगितले.
स्थानिक उमेदवारांना नाक्यावरती नोकरी मिळावी म्हणून तुम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आजचा तुमच्या आंदोलनाचा कितवा दिवस आहे?
आजचा साहेब तिसरा दिवस आहे आज आंदोलनाला. पहिल्या दिवशी आम्ही आंदोलन जे होतं ते घोषणा देऊन केलं होतं, दुसऱ्या दिवशी अर्धनग्न करून दिलं होतं. आजपासून मी स्वतः अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं आहे. या 3 दिवसाचा जर विचार केला तर टोल प्रशासनानं कुठलाही अधिकारी आजपर्यंत आम्हाला साधा भेटायलाही आलेला नाही आहे. दुसरी गोष्ट, शासकीय अधिकारी जे मोठमोठ्या याच्यावर असतात मुद्द्यावरती, ज्यांना आपण तहसीलदार, पोलीस स्टेशनचे अधिकारी म्हणतो, त्या शासकीय अधिकाऱ्यांनाही काही पडलेले दिसत नाही आहे. या 3 दिवसापासून तेही कुठे फिरकलेले नाही आहेत, ना साधी विचारपूस केलेली आहे. या आंदोलनाला आज तिसरा दिवस असला तर येणारी पुढची जी आमची ही आहे त्याचं जे स्वरूप आहे ते तीव्र होणार आहे. कारण मी यानंतर जे अन्न त्याग आंदोलन आहे हे मी कंटिन्यू करणार आहे, जोपर्यंत आम्ही ज्या मागण्या शासनाकडे, सद्भावच्या टोलच्या व्यवस्थापनाकडे मागण्या मागितलेल्या आहेत, म्हणजे मागण्यांचा आम्ही जे काही त्यांना हे केलेलं आहे, पत्र दिलेलं आहे, त्या मान्य नाही होत तोपर्यंत तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये या आंदोलनाला, कुठल्याही परिस्थितीमध्ये आंदोलनाला आम्ही स्थगिती देऊ शकत नाही आहे. हे आंदोलन माझं आमरण आंदोलन राहणार आहे. याच्यापुढे माझ्या जीवाला काहीही झालं त्याला सर्वस्वी जबाबदार टोल व्यवस्थापन, इथला AGM Chavan, Harishchandra Jadhav, Shivaji Patil, Wasim Pathan हे सर्वस्वी जबाबदार राहतील. निवेदन दिलंय, त्याची प्रत पोलीस स्टेशनलाही रवाना केली होती की आम्ही 17 तारखेपासून या आंदोलनाला शिरपूर टोल नाक्यावरती बसणार आहोत. तसं पत्रा त्यांच्या ओसीच्या प्रती माझ्याकडे आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती दबाव.
आपण शिरपूर टोल नाक्यावरती आलेलो आहोत आणि आता आपल्यासोबत येथील अधिकारी आहेत, आपण नेमकं त्यांच्याशीच बोलूया. सर, आपलं नाव?
शिवाजी पाटील.
सर, आपण कुठून आहात?
मी मेड तिरोदा, तालुका शिरपूर येथील रहिवासी आहे.
सर, या ठिकाणी एक युवक उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांचे असे आरोप आहेत की या टोल नाक्यावरती स्थानिक उमेदवारांना नोकरी दिली जात नाही. या संदर्भात आपण काय सांगाल?
साहेब, या ठिकाणी जेवढे बी कर्मचारी आहेत ते परिसरातील कर्मचारी आहेत, बाहेर परिसरातील कोणी नाही आहे. जे जे आहेत ते सर्व स्थानिक आहेत.
म्हणजे या नाक्यावरती आपण सर्व स्थानिक उमेदवारांनाच प्राधान्य दिलेलं आहे.
हो, सुरुवातीपासून 2012पासून आम्ही इथं काम करतो आहे आणि आम्ही शिरपूरचेच आहोत. आणि जे बाकी माझे मित्र किंवा माझ्या सुपरवायझरचे बरोबरचे आहेत ते पण शिरपूरचेच आहेत किंवा जवळपासचेच आहेत.
तर शिरपूर परिसरातीलच या ठिकाणी सर्व कामगार आहेत आणि या ठिकाणी कुठेतरी असंही सांगण्यात येतं की या ठिकाणी काहीतरी पैशांची देवाणघेवाण करून नोकर भरती केली जाते, याच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
नाही साहेब, नॅशनल हायवेच्या तर्फे जी आहे तिच्या कर्मचाऱ्याचे जे क्रायटेरिया आहे त्यानुसारच असायला पाहिजे. कारण की आम्ही जे आहेत सुरुवातीपासून किंवा आताही जे कर्मचारी आहेत ते स्थानिक आहेत, एकदम गरीब घरातील मुलं आहेत, त्याच्यामुळे ते शक्यच नाही आहे तसं काही सांगता येत नाही. आणि त्या संदर्भात तुम्ही आमचे HR पॉलिसीनुसार जे साहेब आहेत त्यांच्याशी अधिक माहिती घेऊ शकता किंवा बोलू शकता.
नॅशनल हायवेच्या नियमांनुसारच या ठिकाणी नोकर भरती केलेली आहे. गरिबांच्या मुलांना, स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिलेलं आहे असं आता आपल्याला येथील सुपरवायझर शिवाजीराव पाटील यांनी सांगितलेलं आहे. दादा, तू कुठला आहे रे? तुझं नाव काय?
माझे नाव माडी मोहन रमेश. मी शिरपूरचाच आहे प्रॉपर. माझी जॉईनिंग कंपनीमध्ये जेव्हा स्टार्ट झाली, टोल नाका स्टार्ट झाला, तेव्हापासून मी 2012पासून इथं काम करतो आहे. मी इथं शिरपूरमध्ये वरवाडे गाव इथं राहतो.
दादा, तुझं नाव काय आहे रे?
हेमंत अशोक पाटील.
कुठला आहे तू?
शिरपूर.
कुठले दादा? शिरपूरचे आहात का? दादा, तुझं नाव रे?
रवींद्र पाटील.
कुठला आहे तू?
दैवत.
दैवतचा का?
हो.
दादा, तुझं नाव?
प्रशांत पाटील.
कुठले आहे दादा तू?
शिरपूर हामोदा.